लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीतील रेणुका लॉजिस्टिकच्या कार्यालयावर अज्ञाताने हल्ला चढवत जोरदार तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी तातडीने कारवाई करत एका संशयिताला ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार सातपूरमधील रेणुका लॉजिस्टिकच्या कार्यालयात अचानक घुसून ही तोडफोड करण्यात आली आहे. कार्यालयातील फर्निचर आणि काचांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे आणि एकाला ताब्यात घेतले. हा हल्ला नेमका कोणत्या कारणातून झाला याचा तपास आता पोलीस करत आहेत. या प्रकाराबाबत रेणुका लॉजिस्टिकचे कर्मचारी सुनील घुगे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार सर, मी या ठिकाणी रेणुका लॉजिस्टिकमध्ये एक कर्मचारी आहे. अ, माझं नाव सुनील घुगे. मी या ठिकाणी <clears throat> एक सर्वेश अ, सानप नामक व्यक्ती या ठिकाणी येऊन अ, आमच्या ऑफिसची त्यांनी तोडफोड केलेली आहे. आमच्या अंतर्गत व्यावसायिक वादामध्ये अंबडमध्ये आमचे अ, काही कर्मचारी कामानिमित्त गेलेले असताना तिथं त्याचे वडील अ, सचिन सानप यांनी आमच्या कर्मचाऱ्यांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर ते इथं ऑफिसला आले. इथं ऑफिसला आल्यानंतर आमच्या अ, मालक लोकांना त्यांनी दमदाटी केली. त्यासोबत त्याच्या हातामध्ये रॉड वगैरे होते मारण्यासाठी. ते मारत असताना आमच्या अ, कर्मचाऱ्यांनी बचावासाठी अ, हे केलं, अ, त्याला अ, बाजूला केलं. बाजूला केल्यानंतर अ, सर्वेश सानप नामक व्यक्ती नंतर परत आम्ही ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जबाब देण्यासाठी गेलो, तक्रार देण्यासाठी, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा अ, सर्वेश सानप इथं या ठिकाणी आला व अ, इथं या तुम्ही बघू शकता का अं, पूर्ण ऑफिसची त्यांनी तोडफोड केलेली आहे. त्यासोबत आमच्या कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी, म्हणजे मी स्वतःच अ, त्याला सांगत होतो, समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्यांनी कुठलीही त्याची मानसिकता समजून घेण्याची नव्हती. आम्ही त्याला सांगितलं की आम्ही तुला सीसीटीव्ही फुटेज वगैरे सर्व काही दाखवायला तयार आहे, तू शांत घे. पण त्यांनी आमचं कुठल्याही प्रकारचं ऐकलं नाही. हातात त्याच्या दोन्ही अ, हातोड्या वगैरे होत्या. मला तर त्याने अक्षरशः डोक्यात हातोडी मारण्याचा प्रयत्न केला. मी थोडक्यात बचवलं त्याच्यातून. आणि आमच्या ऑफिसमध्ये अशी पाच दहा हजार रुपये किरकोळ रक्कम मी मेंटेनन्ससाठी ठेवलेली असते, तर ती पण अ, गायब केलेली आहे इथून.
या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून ताब्यात घेतलेल्या संशयितांची अधिक चौकशीही केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.